शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण कुणाचा या दोन प्रश्नांचं कायदेशीर उत्तर अद्याप बाकी आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह याचा निकाल शिंदेंच्या बाजूने लागल्यानंतर उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात गेले होते. त्याच प्रकरणात गेल्या तीन वर्षांपासून सुनावणी सुरू आहे. कोर्टाकडून वारंवार तारीख पे तारीख दिली जाते. अखेर तीन महिन्यानंतर आज अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्टात होणार होती. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष या सुनावणीकडे लागलेलं होतं. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणीला सुरुवात झाली आणि त्यानंतर ठाकरेंचे वकील देवदत्त कामत यांनी म्हटलं की पहिलं प्रकरण हे चिन्हांचं आहे. सुप्रीम कोर्टाने धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेंना दिलेलं आहे. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं की सहा ऑगस्टच्या आदेशानुसार ते आम्हाला कळलेलं आहे. तुम्ही हे सांगा की युक्तिवाद करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल. त्यावर वकील देवदत्त कामत म्हणाले की आमच्या बाजूने दोन तास लागतील. त्यावर वकील सिंघवी म्हणाले की एका बाजूने तीन तासांचा वेळ लागेल. त्यावर एक वकील असं म्हणाले की राष्ट्रवादीचाही विषय आहे. त्यावर सिंघवी जे ठाकरेंचे वकील आहेत त्यांनी उत्तर दिलं की राष्ट्रवादीच्या चिन्हाचा विषय इथे नाही, तो विषय सूचीबद्ध करण्यात आलेला नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी त्यावर विचारलं की तुम्ही पहिले शिवसेनेचा मुद्दा घेणार आहात की राष्ट्रवादी काँग्रेसचा. त्यावर ठाकरेंचे वकील सिंघवी असं म्हणाले की शिवसेना अपात्रतेचा पहिला मुद्दा घेऊ. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत पुढे म्हणाले की आधी आपण शिवसेनेचा विषय संपू, नंतर राष्ट्रवादीचा विषय घेऊ. जर यातील कायदेशीर प्रश्न एकमेकांना जोडले गेले असतील तर त्यावर एकत्रित विचार करू. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या याचिकाकर्त्यांना युक्तिवादासाठी तीन तास आणि शिंदे अजितदादांच्या वकिलांना दोन तास बाजू मांडण्यासाठी दिले जातील. त्यावर ठाकरेंचे वकील देवदत्त कामत असं म्हणाले की अवमानाचा मुद्दा देखील आहे, जो आता विचारात घेतला नाही तरी चालेल. स्थानिक निवडणुकांना सुरुवात झाली असल्याने पक्ष आणि चिन्हाची सुनावणी ही तात्काळ घेण्यात यावी. त्यावर शिंदेंचे वकील मुकुल रोहतगी म्हणाले की आधीच इतक्या निवडणुका या झालेल्या आहेत. त्यावर देवदत्त कामत ठाकरेंचे वकील म्हणाले की त्यांना म्हणजे शिंदेंना बेकायदेशीर चिन्ह वापरणं सुरूच ठेवायचं आहे का? त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की आम्ही कोणतंही खोटं आश्वासन देऊ शकत नाही. या देशातील राजकीय पक्षांचं काम आहे की ते नेहमीच निवडणुकीच्या मोडमध्ये असतात. यानंतर आजच्या सुनावणीची ऑर्डर ही सुप्रीम कोर्टाकडून खंडपीठाने दिलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही प्रकरणातील काही मुद्दे एकमेकांशी जुळणारे असू शकतात. प्रथम शिवसेनेच्या प्रकरणात युक्तिवाद सुरू होईल आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये युक्तिवाद होईल. याचिकाकर्त्यांच्या बाजूने तीन तासांचा वेळ दिला जाईल, प्रतिवाद्यांना दोन तासांचा वेळ दिला जाईल. दोन्ही बाजूने युक्तिवाद पूर्ण करण्यासाठी आणि सोयीचं संकलन दाखल करण्यासाठी दोन्हीकडून एक नोडल वकील नियुक्त केला जाऊ शकतो. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुढील सुनावणी होईल. खंडपीठ तोंडी सूचित करत आहे की बावीस जानेवारी रोजी सुद्धा ही सुनावणी सुरू राहील. दुसऱ्या दिवशी कोणतीही महत्त्वाची सुनावणी ठेवू नये असं खंडपीठाने सूचित करत ही ऑर्डर दिलेली आहे. अशा प्रकारे शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्हीचा निकाल हा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे आता पुढच्या वर्षीच लागू शकतो. जोपर्यंत महापालिका निवडणुका ह्या झालेल्या असतील अशीच दाट शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महापालिका निवडणुकीत तरी धनुष्यबाण चिन्ह वापरता येणार नाही असंच एक प्रकारे दिसून येत आहे आणि ठाकरेंना हा धक्काच मानला जातोय. शिवसेना ठाकरे यांच्याकडून ज्येष्ठ वकील डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी आणि देवदत्त कामत यांनी बाजू मांडली, तर शिंदेंच्या बाजूने ज्येष्ठ वकील मुकुल रोहतगी आणि एन के कौल यांनी बाजू मांडली. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात कलम तीनशे सत्तरवरील प्रकरणामुळे वारंवार सुनावणीला उशीर झाला. अनेक वेळा या खटल्यांची तारीख पुढे ढकलली गेली. त्यानंतर चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उद्धव ठाकरे यांच्या वतीने सुप्रीम कोर्टात अर्ज करून तातडीची सुनावणी करण्याची मागणी केली गेली होती, पण कोर्टाने ऑगस्ट महिन्यात सुनावणी घेऊ असं सांगितलं. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा ठाकरेंच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तातडीने सुनावणीची मागणी केली गेली, मात्र तेव्हाही ही सुनावणी होऊ शकली नाही. आता बारा नोव्हेंबरच्या म्हणजे आजच्या सुनावणीतही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातली तारीख देण्यात आली. तोपर्यंत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका पूर्ण झालेल्या असतील असंच दिसतंय. त्यामुळे कोर्टात जो काही निकाल लागेल त्याचा तसा निवडणुकांवर तरी तेव्हा परिणाम होणार नाही, हेच आजच्या सुनावणीतून स्पष्ट होत आहे, जो उद्धव ठाकरेंना एक प्रकारे दणकाच आपण म्हणू शकतो. त्यामुळे आजच्या सुनावणीत तरी पुढची तारीख देण्यात आली आहे. पुढच्या तारखेला सुनावणी पूर्ण होते का, दोन दिवस राखीव ठेवण्यात आले, त्यामुळे कदाचित निकाल तेव्हा आलेला असू शकतो. पण दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांचा देखील निवडणुका होऊन निकाल त्याआधी आला तर नवल वाटू नये आणि त्याचा कितपत फायदा दोन्ही पक्षाला भविष्यात होईल ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच आजची झालेली सुनावणी, ठाकरेंना एक प्रकारे मिळालेला हा दणका आणि जे काही सुनावणीत म्हटलं गेलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.